सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सरस्वती मार्केट खंजिरेमाळा इथल्या श्री सोनपाऊली हनुमान भक्त मंडळाच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त आज सकाळी ठीक 6 वाजता इचलकरंजी ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी पायीदिंडी सोहळा संपन्न झाला. या धार्मिक आणि आध्यात्मिक उपक्रमाला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून दिंडीत सुमारे 250हून अधिक भाविकांनी सहभाग नोंदवला. गेली 25 वर्ष श्री सोनपाऊली हनुमान भक्त मंडळाच्या वतीनं या दिंडीचं आयोजन करण्यात येतं. दत्त जयंतीनिमित्त निघणाऱ्या या दिंडीमुळं शहरात एक भक्तिमय वातावरण निर्माण झालं. दरम्यान सकाळी ठीक 6 वाजता श्रींची आरती, पालखी पूजन आणि विधीपूर्वक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात दिंडी मार्गस्थ झाली. भक्तांनी पायी चालत श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं जाण्याचा आध्यात्मिक आनंद अनुभवला. गेली सलग 25 वर्ष श्री सोनपाऊली हनुमान मंदिरातून हा उपक्रम सातत्यानं राबवण्यात येत असून त्यामुळं हा कार्यक्रम इचलकरंजी परिसरातील एक श्रद्धेचा आणि परंपरेचा भाग बनलाय. या पायी दिंडीत लहान मुलं, युवक, महिला, वृद्ध अशा सर्व वयोगटातील भक्तांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. संपूर्ण मार्गावर भक्तांसाठी चहा, नाश्ता आणि भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. स्वयंसेवकांनी शिस्तबद्ध नियोजन करत भाविकांची काळजी घेतली. त्यामुळं दिंडी अतिशय सुरळीत आणि सुरक्षितपणे पार पडली. या यशस्वी आयोजनासाठी श्री सोनपाऊली हनुमान मंदिराचे सर्व ट्रस्टी, कार्यकारी मंडळ आणि सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसंच सर्व भक्तांच्या सहकार्यामुळं दिंडीचे नियोजन अत्यंत व्यवस्थित पार पडले. धार्मिक भावना, एकोप्याची शिकवण आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम या पायी दिंडीतून अनुभवायला मिळाला, अशी भावना सहभागी भक्तांनी व्यक्त केली.